नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारे दही वडे पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन वाटी डाळ घेतलेली आहे, ती छान भिजवून घेतली आहे चार ते पाच तास छान भिजलेली आहे, हे पाहू शकता, छान soft झालेली आहे. आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून घेऊया. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ही डाळ घालतोय आणि ह्याला आपण बारीक दळून घेऊया. शक्यतो कमी पा पाणी वापरूनच ह्याला आपण बारीक करणार आहोत. ह्याच्यात एक ते दोन चमचे मी थोडंसं पाणी घालते आहे. हे पाहू शकता किती स्मूथ झालेली आहे. आपल्याला अशीच डाळ बारीक करून घ्यायची आहे. आता हे अशीच बाकीची उरलेली डाळ मी मिक्सरमधनं बारीक करून घेते. आता याच्यात आपण किशमिश टाकूया. हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकतो आपण. थोडंसं आलं घालते, अर्धा चमचा किसून घालते मी, याने स्वाद चांगला येतो. चवीप्रमाणे मीठ घालूया. इथे मी पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पण आपण थोडंसं एक पाव चमचा आपण मीठ घालूया. आता ह्याला छान फेटून घेऊया आपण. फेटल्यामुळे काय होतात, वडे खूप हलके होतात. साधारण पाच मिनटं फेटायचं आपण. आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, ह्याच्यात छोटे छोटे आपण वडे घालूया. एक एक करून वडा सोडायचा आहे. एका साईडनी थोडेसे झाल्यानंतर आपण पलटवून घेतलेले आहे. आता मीडियम गॅसवर हे तळून घेऊया आपण. पाहू शकतात वडे फुललेले आहे. ह्याच्यावर आपण तेल सोडूया. हे पाहू शकतात वडे आपले छान तळला गेले, छान कलर आलाय त्याला. आता हे शिजलेले आहे, आतमधनं पण झाले असतील. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता हे जे कोमट पाणी केलं त्याच्यात आपण हे वडे सोडवूया. पहा छान मस्त तरंगून आले आहे. आता याला एक पंधरा ते वीस मिनटं मुरू देऊया. हे पाहू शकतात आपण जे आधी वडे तळले होते ते पाण्यामध्ये छान फुलले आणि त्याचा कलरही बदलला आहे. आता याला दोन हातांच्या मध्ये घ्यायचं आणि ह्याला याचं पाणी हळू हळू काढून घ्यायचं. खूप पाणी काढायचं नाही आहे, हलकंसं पाणी काढायचं आहे. आता हे प्लेटमध्ये ठेवूया आपण. असं सगळ्या वड्यांचं पाणी काढून घेऊया आपण. इथे मी तीन वाटी दही घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पाऊण वाटीभर साखर घालते आहे. आता साखरही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. चवीप्रमाणे मीठ घालूया याच्यामध्ये. आता मिक्सरमधनं फिरवून घेऊया आपण. आता हे एका भांड्यामध्ये आपण दही काढून घेऊया. आता दही वड्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण पाहूया. इथे चाट मसाला घेतला आहे, जिरा पावडर घेतली आहे, तिखट घेतलं आहे, काळं मीठ घेतलं आहे, बारीक शेव घेतली आहे, साधं मीठ घेतलं आहे, कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे, चिंचेची चटणी हे आधी मी दाखवली आहे ह्याची रेसिपी, आणि तसं पुदिनाची चटणी पण मी आधी दाखवलेली आहे. आणि इथे दही आपण घेणार आहोत. आता आपण एका बाउलमध्ये हे वडे सर्व करूया. छान soft झालेले. आता दही घालूया आपण. आता चिंचेची चटणी घालूया आपण त्यावरती. छान दिसते. आता हिरवी चटणी घालूया आपण. चाट मसाला आवडीप्रमाणे आपल्याला घालायचा आहे ह्याच्यात. थोडंसं तिखट. वाव, कलर किती सुंदर दिसतो आता. जिरे पावडर घालूया.
काळं मीठ, थोडंसं हलकंसं साधं मीठ. आता शेव घालूया आपण. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकतो आपण. वरनं छान कोथिंबीर. हे पाहू शकता किती छान आपला dahi wada तयार झाला आहे. मऊसूद झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारा आहे आपला dahi wada. असा आपला dahi wada तयार झाला आहे. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.